नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 19 एप्रिलला म्हणजे शुक्रवारी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मोजे विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे श्री भैरवनाथ केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी ही 1000 रुपये इतकी आकारण्यात आलेली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे 1 लाख रुपये, द्वितीय 71,000, तृतीय 61,000, चतुर्थ 41,000, पंचम 31,000, सहावं 21,000 आणि सातवं 11,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान स्थळ विंग घोटाळे रोड, विघ्नहर्ता कंपनीसमोर पार पडणार आहे. मित्रांनो, या भैरवनाथ केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा या मैदानासाठी येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील या भैरवनाथ केसरी मैदानासाठी येणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.